नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत आंबकमध्ये. इथं मोरेमळा आहे. इथं ह्यावेळी आगडून आलेला आहे नाग, इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
हम्म.
ते टोपण घे इकडे.
चहा ठेवू दे काय?
जायचं आहे बलिदान.
आणि ठेवा चहा.
वहिनी. सर्वांच्या मदतीनं आपण अ, एका सापाचा प्राण वाचवू शकलोय. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग. हा साप विषारी असतो तर याच्या अंगावरती आपला पाय चुकवून पडतो, त्यावेळेस हा साप बाईट करतो, नाहीतर इतर वेळी चावत नाही. नाग तसा हा इतर सापांच्या पेक्षा बुद्धिमान प्राणी आहे. असं स्वतःचं विष वाया शक्यतो घालवत नाही, कारण त्या विषानेच त्याचं जे अन्न खातोय ते पचण्याचं काम करतंय. त्यामुळं साप कुणी मारू नाही. शेतकऱ्यांचा मित्र आहे. उंदीर खाऊन अ, शेतीचं जे नुकसान होणार आहे ते वाचवण्याचा प्रयत्न करतोय. आंबक येथे मोरे वस्तीवर जो आपण नाग पकडलाय त्याला इथं रिलीज करतोय सुरक्षित ठिकाणी. साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, साप मारू नाहीत.